तर फ्रेंड्स, हा आहे माझ्या घराचा उंबरठा आणि इथून माझ्या घराची सुरुवात होते. हा आहे माझ्या घराचा हॉल. तर ह्या हॉलच्या भिंतीचा जो कलर आहे तो क्रीम कलर आहे, म्हणजे लाईट एकदम कलर आहे. त्यामुळे माझे घर चोवीस तास म्हणजे असं प्रकाशमय दिसते. लाईट असो किंवा नसो, पण घरामध्ये उजेड असा कायमचा असतो. त्यामुळे मी हा कलर काही चेंज केला नाही, कारण हा कलर बेस्ट आहे ह्या घरासाठी. आणि इथून माझे घर हे अशा पद्धतीने दिसते. अतिशय कमी सामान घेतलं आहे मी, जास्ती अडचण वगैरे केली नाही घरामध्ये, कारण अडचण वगैरे असली तर मग घरात थोडंसं घाण दिसतं. त्यामुळं मी जे अत्यंत महत्त्वाचं सामान आहे तेवढंच मी घेतलेलं आहे. तर इथे हॉलमध्ये हा टी व्हीच्या खाली मी साधा सिंपल असा टेबल घेतलेला आहे. तर इथे मी अगोदर म्हणजे शोकेस बघितलं होतं घेण्यासाठी, सतरा हजाराचं शोकेस होतं, पण ते शोकेस दिसायला छान होतं, पण त्याच्याने जागा खूप वेस्ट गेली असती आणि घरात अडचण झाली असती. त्यामुळं मी शोकेस कॅन्सल केलं आणि अशा पद्धतीचा सिंपल असा टेबल घेतला. तर शोकेस होतं सतरा हजाराचं आणि हा टेबल आहे सहा हजाराचा. तर इथे माझे पैसेही वाचले आणि घरामध्ये अडचणही झाली नाही आणि सामान वगैरे ठेवण्यासाठी छान असा टेबल पण झाला. तर हे आहेत पडदे, म्हणजे माझ्या घराला सहा पडदे आहेत एकूण. तर मी ह्या ह्या कलरचे आणि अशा डिझाईनचे मी पडदे घेतलेले आहेत. तर याचा जो कलर आहे तो भिंतीसोबत मॅच होतो आणि त्याच क क्रीम कलरमध्ये हे असे निळ्या कलरचे पानं आहेत, जे अतिशय सुंदर असं दिसतं. हे पडदे ओरिजिनल असं बघितलं तुम्ही तर खूप सुंदर दिसेल. तर आता पडदे त्या कलरचे घेतलेत, तर मग त्याच कलरचा मी सोफा पण घेतला, कारण पडदे आणि सोफा एकाच कलरचा असावा अशी माझी इच्छा होती अगोदरपासूनच. आणि सोफा, पडदे आणि ही भिंत ही असं जवळजवळ मिळत्या जुळत्या कलरच्याच आहेत, त्यामुळे हे अतिशय छान दिसतं. आणि आता हे आहे हॉलची बाल्कनी. तर छोटीशी बाल्कनी आहे, पण ही एका साईडला आहे, म्हणजे एकांत असतो इथे, जास्ती गर्दी किंवा जास्ती काही असं गोंधळ वगैरे नसतो इथे. त्यामुळे शांत पद्धतीने इथे बसता येतं संध्याकाळच्या टायमाला किंवा सकाळच्या टायमाला. आणि बाल्कनी एका आडबाजूला आहे, त्यामुळं मी इथे कायमची एक चेअर ठेवली आहे. इथे मी चहा वगैरे पीत बसते. तर हा आता हे टीपाय. तर टीपाय आम्ही बघितला होता, म्हणजे एक लाकडी टिपाय होता. तर दिसायला ठीकठाक होता, पण अतिशय जड, म्हणजे इकडं तिकडं लवकर मूव्ह करता येत नव्हतं त्या टिपायचं.
तर मी ह्या अशा पद्धतीचा टिपाय मी निवडला. तो लाकडाचा टिपाय मी कॅन्सल केला आणि हे अशा पद्धतीत अतिशय सुंदर असा टिपाय आहे. आणि लाकडाचा टिपाय होता साडेतीन हजाराचा आणि हा टिपाय आहे सव्वीसशे रुपयाचा. तर इथे माझे पैसे पण वाचले आणि शिवाय महत्त्वाचं आहे की याला व्हील आहेत पायाला, त्यामुळे हा टेबल सहजरित्या इकडे तिकडे मूव्ह करता येतो. आणि एनी टाईम हा टेबल एका साईडला असतो, पण जर पाहुणे वगैरे काही आले तर पटकन हा टेबल असा सरकवता येतो सोफ्याच्या समोर. आणि त्यामुळं मला हा टेबल खूप आवडला, म्हणजे स्वस्तही पडला आणि सुंदरही आहे, उपयोगाचा पण आहे. तर नेक्स्ट आहे हा वॉल स्टिकर. तर हा वॉल स्टिकर बुद्धांचा आहे आणि हा स्टिकर अतिशय सुंदर आहे आणि पण हे तुकडे तुकडे जोडून हा स्टिकर मी पूर्ण केला आहे. पण याच्यामध्ये थोडंही काही असं जाणवत नाही की हे तुकडे वगैरे असतील, तर अखंड असल्यासारखा हा स्टिकर दिसतो आणि अतिशय सुंदर दिसतो हा टी स्टिकर. तर या स्टिकरविषयी मला भरपूर लोकांनी विचारलं, तर मी हा स्टिकर ऑनलाईन घेतला होता आणि अतिशय असं स्वस्तामध्ये हा स्टिकर मिळाला आहे. तर कमीत कमी दीडशे रुपयेपर्यंत असेल हा स्टिकर. आणि त्यानंतर नेक्स्ट आहे ही साधी सिंपल घडी. आणि माझ्या घरात काहीही असू द्या, ते साधं सिंपल असतं पण दिसायला खूप सुंदर असतं. आणि इथे बघा भगवान गौतम बुद्धांचा आणि बाबासाहेबांचा फोटो आहे. हा फोटो पण एकदम सिंपल आहे, म्हणजे असं झगमगाट किंवा चमक वगैरे असं काही मी तसं घेतलं नाही. हा कॉफी कलरचा फोटो आहे आणि अतिशय शानदार आणि सुंदर असा हा फोटो आहे. तर सिंपलच आहे पण खूप सुंदर आहे. म्हणजे पूर्ण घरामध्ये माझ्या हे दोन फोटो जे आहेत हे अतिशय शानदार आणि सुंदर आहेत. तर याच्यामुळे माझ्या घराची शोभा खूप वाढते. आणि इथे आहे माझं किचन. तर आता किचन मी किचनमध्ये पण प्रत्येक वस्तू जी आहे ती भरपूर विचार वगैरे करून घेतलेली आहे, कारण माझं मॉड्युलर किचन नाही, एकदम सिम्पल किचन आहे. आणि किचन कॅबिनेट्स नसल्यावरती तर मग किचनमध्ये भरपूर पसारा होत असतो, पण मी तसं काही होऊ दिलं नाही. आणि हे कांदे बटाट्याची जाळी मी आता धुवून घेतलेली आहे, घासून घेतलेली आहे. तर इथे बघा हे जे कपचा जो स्टँड आहे आणि ह्या भरण्याचा स्टँड आहे हे पण अतिशय स्वस्तामध्ये भेटलं आणि खूप उपयोगाची वस्तू आहे ही. तर साडेतीनशेपर्यंत हे दोन्ही पण मिळालं मला, कॉम्बोमध्ये भेटलं हे. तर हे जे कप वगैरे ठेवायला खूप अडचण होती आणि ह्या भरण्या पण खूप अडचणीमध्ये ठेवल्या होत्या मी, पण हे दोन्ही पण म्हणजे जवळजवळ वीस बावीस भरण्या आहेत, तर तेवढ्या भरण्या याच्यावरती बसल्या. आणि हे कप पण एकदम छान अशा ह्या कप स्टँडवरती बसले. तर अगोदर कप स्टँड नव्हतं तेव्हा माझे भरपूर कप फुटले होते, पण आता अशा पद्धतीने माझे कप पण सेफ आहेत आणि भरण्या पण सेफ आहेत आणि दिसायला पण म्हणजे पसारा वगैरे काही वाटत नाही, सुंदर असं वाटतं. आणि जिथल्या तिथं वस्तू वगैरे भेटते या दोन्ही स्टँडमुळे.
तर ही अशी छोटीशी शेगडी आहे, तीन बर्नलची शेगडी आहे. तर आता इथे ही कांदे बटाट्याची जाळी जी आहे ती घासून उन्हामध्ये मी सुकवून घेतली होती आणि पुसून ठेवली आहे. त्यानंतर नंतर मी याच्यामध्ये कांदे आणि बटाटे भरेन. तर इथे हे जे बॅकेट लावलं आहे भिंतीला, ह्याच्यामध्ये हे सॉस किंवा काही कॅचअप म्हणजे चायनीज वगैरे काही मंचुरियन वगैरे बनवण्यासाठी जे सामान लागतं ते त्याच्यामध्ये ठेवलं आहे. त्यानंतर हे डस्टरचं रॅक आहे आणि त्याच्याच बाजूला इथे हा हे कडप्पा होता, तर त्याच्यावरती मी इथे मिक्सर ठेवलेला आहे. आणि हा जो कप आहे याच्यामध्ये मी अगोदर चहा पित होते, पण हा कप वरतून पडला आणि फुटला हा कप. तर अशा पद्धतीने त्याचा म्हणजे तुकडाच निघाला त्या कपाचा. हे बघा, हे अशा पद्धतीने हा तुकडा निघाला आहे. त्यामुळं मग हा कप म्हणजे चहा वगैरे पिण्यासाठी योग्य राहिला नाही, पण दिसायला एवढा सुंदर कप आहे हा, त्यामुळं मला फेकू पण वाटला नाही. आणि त्याचा उपयोग मी अशा पद्धतीने म्हणजे चाकू, लायटर किंवा हे जे डिझाईनचे चमचे वगैरे आहेत हे ठेवण्यासाठी मी हा कप ठेवला आहे. तर इथे हँडवॉशची बॉटल आणि वायपर एवढंच आहे. त्यानंतर हे मिक्सर मी अशा पद्धतीने ठेवला आहे. त्यानंतर हे जे ग्रीनवाले जे डबे दिसतात ना, तर हे डबे आम्हाला फ्री भेटलेले आहेत, म्हणजे रेशन भरल्यावरती हे डबे आम्हाला फ्री भेटले आहेत. तर ह्या डब्यामध्ये मी मुलांचा खाऊ वगैरे ठेवते, म्हणजे शेंगदाण्याचे लाडू म्हणा किंवा काही शेव वगैरे असेल तर तो ते ठेवते. त्यानंतर हे माझे मिक्सर आहे, त्याच्या बाजूला हा शेवगा आणि ही छोटीशी तेलाची केटली आहे ती ठेवली आहे. आणि त्याच्या बाजूलाच हे जे दोन ब्रॅकेट आहे हे मी क्लिनिंगचं सामान ठेवण्यासाठी याच्यामध्ये हे यूज केलं आहे. तर याच्यामध्ये हे जे काही क्लिनिंगचं सामान आहे ते रेडवालं हीट म्हणजे कॉक्रोच वगैरे मारण्यासाठी, पितांबरी, स्पॉन्ज आणि नायलॉन स्क्रबर. आणि त्याचबरोबर इथे हा टूथब्रश पण ठेवला आहे. म्हणजे कसलीही क्लिनिंग असू दे किचनमध्ये ती व्यवस्थित करता यावी यासाठी हे सामान इथे ठेवले आहे. आणि त्यानंतर त्याच्याच खाली इथे हे जे स्क्रबर आणि साबण आहे म्हणजे भांडे वगैरे घासण्यासाठी ठेवले आहे. तर ही जी वाटी आहे त्याच्यामध्ये काळं साबण आहे आणि त्यानंतर इथे बाजूला विम बारचं साबण ठेवलं आहे. त्यानंतर इथे ॲक्वा. तर अशा पद्धतीने म्हणजे एकदम सुटसुटीत आणि व्यवस्थित असं घर राहावं याची मी काळजी घेते. तर इथे आता बाजूलाच आहे ही किचनची बाल्कनी. तर ह्या किचनच्या बाल्कनीमध्ये सुद्धा मी जास्ती काही अडचण केली नाही, म्हणजे मोजकेच मी इथे रोपं लावले आहेत, कारण जास्ती जर रोपं लावली आणि अडचण केली तर इथे उंदीर वगैरे काही येऊ शकतं, त्यामुळं मी इथे सुटसुटीतच असे रोपं ठेवले आहेत. आणि असं म्हणजे स्वच्छ पण दिसतं आणि उंदीर येत नसतो अशा ठिकाणी, ज्या ठिकाणी अडचण असते तिथंच येतो येतो उंदीर.
तर अशा पद्धतीने माझी ही किचनची बाल्कनी आहे आणि इथे वॉशिंग मशीनसाठी जागा आहे, पण आता सध्या माझ्याकडे वॉशिंग मशीन नाही आहे आणि मी घेणारसुद्धा नाही एवढ्या लवकर वॉशिंग मशीन. तर इथे मी अंडं ठेवलं आहे, अंड्याचं कवचाट ठेवलं आहे, कारण इथे दोन तीन दिवसापासून इथे पाल फिरत होती आणि हे असं अंड्याचं कवचाट जर ठेवलं ना आपण तर मग तिथे पाल येत नाही त्या ठिकाणी. तर जिथे पण आपल्याला पाल दिसते तिथे लगेच असं अंड्याचं कवचाट ठेवायचं, ती पाल आपोआप निघून जाते. आणि इथे हा नळ लावलेला आहे प्लास्टिकचा. तर इथं आता किचनच्या आतमध्ये आलं तर इथे मी छोटीशी अशी मांडणी लावली आहे. म्हणजे माझी जी जुनी मांडणी होती ती अतिशय मोठी होती आणि ती मोठी मांडणी इथे व्यवस्थित बसली नसती, त्यामुळे मी इथे छोटीशी अशी मांडणी घेतली आहे. आणि यामध्ये मी मोजकेच भांडे ठेवले आहेत, म्हणजे जे डेली बेसिकमध्ये मला लागतात तेवढेच भांडे मी इथे ठेवलेले आहेत, म्हणजे ताट प्लेट वगैरे एवढेच ठेवले आहेत. आणि जास्तीचा मोठा पसारा मी वरती पोटमाळ्यावरती ठेवला आहे आणि इथे जेवढे रोजचे भांडे लागतात तेवढेच मी ठेवले आहे. तर त्याच्या बाजूला इथे आहे सिलेंडर आणि इथे झाडू असा ठेवते मी अशा पद्धतीने. आणि ते कार्पेट ठेवलं आहे पाय पुसण्यासाठी, बाजूला डस्टबिन आणि सुपली वगैरे आहे. आणि किचनमध्ये सुद्धा म्हणजे जास्ती असं अडचण होऊ नये याची मी काळजी घेतली आहे, कारण अडचण वगैरे झाली तर मग झुरळ किंवा काहीही कॉक्रोच किंवा उंदीर अशा प्रकारचे म्हणजे जे कीटक असतात ते किचनमध्ये येत असतात, त्यामुळं किचन असं स्वच्छ आणि सुटसुटीत असं दिसलं पाहिजे याची मी काळजी घेतली आहे. आणि इथे फ्रीजच्या बाजूलाच मी एक हंडा म्हणजे पाणी पिण्याचा हंडा ठेवला आहे भरून. आणि त्याच्या बाजूला इथे फ्रीजवरती हे मसाला ऑर्गनायझर ठेवला आहे. आणि जे प्रत्येक त्याची भरणी आहे त्याच्यावरती मी अशा प्र पद्धतीने लेबल लावला आहे, म्हणजे कुठल्या भरणीमध्ये काय आहे हे म्हणजे आता मला तर माहितीच असतं, पण कधी मुलगी कधी स्वयंपाक करते, कधी माझे मिस्टर पण कधी कधी आवडीने मुलांसाठी काहीतरी बनवायला निघतात, तर त्यांना हे मसाले समजले पाहिजे, त्यासाठी मी ते अशा प्रकारे लेबल लावलेलं आहे प्रत्येक वस्तूंचं. आणि हे असं ऑर्गनायझर जर घेतलं ना तर म्हणजे आपल्या घरामध्ये जास्ती अडचण, आता दुसऱ्या जर मी भ भरण्या वगैरे घेतल्या असत्या तर त्या भरण्या ठेवायला अडचण झाली असती, पण हे असं अशा पद्धतीचं मसाला ऑर्गनायझर ठेवलं आहे तर हे दिसायला पण खूप सुंदर दिसतं आणि सगळ्या भरण्या म्हणजे एकत्र राहतात, त्यामुळं लगेच प्रत्येक मसाला आपल्याला भेटतो. आणि त्यानंतर वरती इथं पोटमाळ्यावरती इथे बॅटरी आहे, कारण इथे लाईट वगैरे नेहमी जाते पावसाळ्यामध्ये, त्यामुळे इथे बॅटरीची गरज लागली आणि बॅटरी मी घेतली. त्यानंतर इथे बाजूलाच मी म्हणजे जे न लागणारे भांडे आहेत ते ठेवले आहेत. हे डबे वगैरे याच्यामध्ये डाळी वगैरे मी भरून ठेवलेले आहेत, म्हणजे रोज न लागणारे असे म्हणजे पदार्थ पण भरून ठेवलेले आहेत, चटणी डाळ वगैरे. आणि त्याच्याच पाठीमागे इथे आम्ही मोठे मोठे टोपं वगैरे आहेत ते सगळे इथे ठेवले आहेत. म्हणजे खाली जास्ती पसारा मी मांडला नाही, सगळा पसारा इथे पोटमाळ्यावरती व्यवस्थित असा सेटअप केला आहे.
आणि त्यानंतर इथे माझं किचन अशा पद्धतीने दिसतं. तर आता ही जाळी जी आहे ती नंतर मी याच्यामध्ये कांदे आणि बटाटे वगैरे भरून ठेवेन. आणि ही जाळी जी आहे ही प्लास्टिकची आहे, त्यामुळं म्हणजे जास्ती असं टिकाऊ नाही ही जाळी, ती कधी पण तुटू शकते. पण जोपर्यंत आहे तोपर्यंत हीच असू दे, नंतर मी स्टीलची जाळी घेईन. त्यानंतर इथे माझं किचन संपलं. आणि आज शनिवार असल्यामुळे वैभवची शाळा लवकर सुटली आणि तो येऊन बसलाय घरामध्ये. तर इथे हॉलमध्येच आहे सध्या आता मी. तर हॉलमध्ये इथे दरवाजातून बघितलं तर हे बाबासाहेबांचा आणि भगवान गौतम बुद्धांचा फोटो आणि मूर्ती इथे अशा पद्धतीने मी ठेवली आहे. आणि त्यानंतर इथे सोफ्याच्या बाजूला थोडासा स्पेस आहे, तर त्याच्यामध्ये मी हे स्टडी टेबल वगैरे ठेवलं आहे. म्हणजे जास्ती अडचण नको म्हणून जेव्हा कामाला म्हणजे जेव्हा मुलं अभ्यास करतात तेव्हाच हा स्टडी टेबल आम्ही काढतो, नाहीतर इतर टायमाला आम्ही फोल्ड करून ठेवतो. आणि त्यानंतर हे आहे टॉयलेट बाजूला. आणि त्यानंतर हे वॉश बेसिन, त्याच्या वरतीच इथे हा मिरर लावला आहे, मिररचा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये सगळं सामान वगैरे आहे, कोलगेट किंवा काही तेलाची बाटली, पावडरचा डबा, हे सगळं याच्यामध्ये ठेवलं आहे. आणि ते हे वॉश बेसिन असं साधं सिंपल छोटंसं आहे, जास्ती मोठं नाही. त्यानंतर हे बाथरूम. तर ह्या बाथरूममध्ये म्हणजे बराच असा जागा आहे, स्पेस आहे भरपूर. आणि इथे मी हा असा प्लास्टिकचा खराटा ठेवला आहे, कारण तो काड्याचा खराटा ठेवला तर त्याचे तुकडे तुकडे पडतात आणि आपला जे बाथरूमचा पाईप वगैरे आहे तो चोकअप होऊ शकतो, त्यामुळे मी प्लास्टिकचा खराटा वापरला आहे. आणि त्यानंतर इथे शॅम्पू हे रोजच्या ह्याच्यामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत. आणि इथे ही रिंगल ट्रॉली मी अशा पद्धतीने ठेवली आहे, कारण बाहेर कडाक्याचं ऊन असतं, त्यामुळं मी अगोदर मी बाहेरच ठेवत होते, पण त्यानंतर इथे आतमध्ये ठेवते, कारण उन्हामुळे ही ट्रॉली खराब होऊ शकते. आणि बकेट वगैरे जास्ती मी ठेवलं नाही, दोन तीनच बकेट आहेत, त्यामध्येच मी माझं डेली बेसिकचं काम करते. आणि त्यानंतर इथे हे कपडा सुकवण्याचं स्टँड जे आहे हे मी ऑनलाईन मागवलं आहे हे सुद्धा. आणि जास्ती काही याला म्हणजे खर्च झाला नाही, तर हजार दीड हजारापर्यंत हे स्टँड आलं, पण हे कायमचं झालं. कारण की आपण आता हे पावसाळ्याच्या दिवसामध्ये कपडे वगैरे सुकत नाहीत, तर इथे बेडरूममध्ये रशी जर बांधली असती तर मग कपडे सुकवण्यासाठी म्हणजे कंटिन्यू फॅन चालू ठेवावा लागला असता, त्यामुळे म्हणजे विजेचा पण अपव्यय झाला असता. पण हे जे स्टँड आहे हे जिथं आम्ही बसतो, म्हणजे आता दिवसभर आम्ही हॉलमध्ये बसतो, तर हे स्टँड आम्ही हॉलमध्ये सहजरित्या असं नेऊ शकतो, कारण ह्याला याच्या पायाला व्हील आहेत, त्यामुळे हे इकडं तिकडं सहज हे स्टँड आपण हलवू शकतो. आणि हे काही जड वगैरे नाही, अतिशय हलका आहे स्टँड, त्यामुळं हे इकडं तिकडं मूव्ह करण्यासाठी म्हणजे काही त्रास होत नाही.
त्यानंतर हे कपाट, तर हे कपाट आणि हा जो पलंग आहे हे दोन्हीचं मी म्हणजे मेजरमेंट घेऊनच व्यवस्थित असं हे घेतलं होतं, कारण घरामध्ये जास्ती अडचण होऊ नये याची मी काळजी घेतली आहे प्रत्येक वस्तू घेताना. आणि हा जो पलंग आहे तो मला अतिशय आवडला होता, कारण याच्यामध्ये हा हा जो स्पेस आहे तो खूप छान आहे. कारण इतर पलंग असतात तर त्याच्यामध्ये ते सगळं गाद्या वगैरे उचलून त्याच्यामध्ये हे असं अंथरुणं पांघरून ठेवावे लागतात, पण ह्या पलंगाला हा असा स्पेस दिला आहे त्याच्यामध्ये म्हणजे सगळे अंथरुणं पांघरुणं भरपूर असा मोठा स्पेस आहे, त्यामुळे सगळे असं अंथरुणं पांघरुणं त्याच्यामध्ये बसतात. आणि शिवाय दोन ड्रॉवर पण आहे त्याला. आणि त्यानंतर इथं गादीखाली पण त्याचा म्हणजे मोठा स्पेस आहे, स्टोरेज बॉक्स आहे. त्यानंतर इथे बाजूलाच हे सिंपल असं टेबल आहे, म्हणजे लोखंडी टेबल आहे त्यामुळं मजबूत आहे. आणि याच्यावरती सगळे मुलांचे म्हणजे वह्या पुस्तकं सगळे खूप जड आहे पण ते बसलं याच्यावरती आणि मजबूत असा टेबल आहे. त्याच्यानंतर इथे वरती मी ही टोपली ठेवली आहे. एनी टाईम तर ह्या टोपलीमध्ये मी म्हणजे फळं वगैरे ठेवते, पण आता सध्या म्हणजे अनुष्काचं ते ऑपरेशन वगैरे झाल्यामुळे तिचे औषधं गोळ्या वगैरे ठेवल्या आहेत त्याच्यामध्ये, कारण इकडे तिकडे काही औषध गोळ्या मिस नाही व्हायला पाहिजे. तर इथून माझं बेडरूम असं दिसतंय अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित असं, जास्ती अडचण वगैरे नाही. आणि त्यानंतर ही आहे बेडरूमची बाल्कनी. तर ह्या बाल्कनीमध्ये मी काही सामान वगैरे ठेवलं नाही, कारण संध्याकाळच्या टायमाला वगैरे मी, माझे मिस्टर आणि मा माझी दोन मुलं आम्ही तिघं चौघंजणं इथेच बसतो, कारण इथून समोरचा व्ह्यू दिसतो, म्हणजे गार्डन किंवा गेट वगैरे असं दिसतं इथून आणि छान वाटतं ह्या बाल्कनीमध्ये बसायला. त्यामुळं मी ह्या बाल्कनीमध्ये काहीच असा पसारा ठेवला नाही, पूर्ण ही बाल्कनी मोकळी ठेवली आहे. आणि छोटीशीच बाल्कनी आहे, पण याच्यामध्ये म्हणजे आम्ही संध्याकाळच्या टायमाला साहेब जेव्हा येतात कामावरून तेव्हा आम्ही इथे काही ना काहीतरी भेळ वगैरे बनवून खात बसलेलो असतो. आणि त्यानंतर ह्या बाल्कनीमध्ये मी अशा पद्धतीने रशा बांधल्या आहेत कपडे वगैरे सुकवण्यासाठी. तर वरती स्लॅब असल्यामुळे म्हणजे पावसाचं पाणी वगैरे लागत नाही, पण जर वा हवा असेल पावसासोबतच तेव्हा म्हणजे कपडे भिजतात आणि तेव्हा मग हे कपडे मी ह्या आतमधल्या स्टँडवरती मी टाकते. तर हा व्ह्यू बघा इथून असा दिसतो, तर अतिशय सुंदर असा व्ह्यू दिसतो या बाल्कनीमधून. आणि अशा पद्धतीने अतिशय कमी खर्चामध्ये मी माझे घर असं सजवलं आहे. तर हे घर तुम्हाला कसं वाटलं हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आता इथे कांदे बटाट्याची जी जाळी आहे ती व्यवस्थित असं सुकली आहे आणि त्यामध्ये मी अशा पद्धतीने न्यूजपेपरचा तुकडा ठेवते, कारण अशा पद्धतीने जर न्यूजपेपरचा तुकडा ठेवला तर म्हणजे लसूण खाली पडत नाही किंवा लसणाची साल वगैरे असते ती पण खाली पडत नाही किंवा कांदे कांद्याची साल वगैरे पण म्हणजे खाली पडत नाही आणि कचरा होत नाही.
तर फ्रेंड्स, मी माझे घर ऑर्गनाईज करताना म्हणजे नेहमी एका गोष्टीचा विचार केला की माझ्या घरामध्ये कुठलीही वस्तू घेताना त्या वस्तूमुळे अडचण होऊ नये जास्ती, सुटसुटीत आणि व्यवस्थित असं माझं घर दिसावं. त्यासाठी मी प्रत्येक वस्तू घेताना मोजमाप करूनच घेतली आहे. म्हणजे टेप हा नेहमी माझ्यासोबतच असायचा. सोफा घेताना म्हणा, कपाट घेताना म्हणा किंवा पलंग घेताना म्हणा किंवा टेबल घेताना म्हणा, नेहमी मी म्हणजे ते मोजमापणीचा टेप असतो कपडे वगैरे मोजण्याचा, तो नेहमी जवळ ठेवायची आणि त्याच्याने मी मोजूनच प्रत्येक वस्तू घेतली आहे. आणि कोणतीही वस्तू घेताना अजून एक विचार करायची की त्या गोष्टीची आपल्याला म्हणजे अत्यंत गरज आहे का, त्या गोष्टीशिवाय आपलं चालू शकत नाही का, हा विचार पण मी नेहमी केला. आणि त्यामुळं म्हणजे जी महत्त्वाची वस्तू आहे तीच मी फक्त घरामध्ये घेतली, विनाकारण अडचण होईल अशा वस्तू मी घेतल्या नाहीत. तर तुम्हाला माझं हे सुटसुटीत आणि सुंदर घर कसं वाटलं हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुमचे जर काही सजेशन वगैरे असतील तर तेही मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.